भाल्याने शिकार करायचे. कोणाची? बोला बोला पटपट. हरणाची. हरिण शक्य आहे का सापडणं? चपळ आहे. मग आता भाल्याच्या आटोक्यात ते यायला हरिण आपल्या जवळ यायला पाहिजे का नको? भजनेवाल्याला टाळ ऐकू आली की कसा येतो देवळाकडे माणूस? येतो का नाही? कीर्तन ऐकू आलं की आम्ही सुरुवात आपण लगेच पळत जातो, चला पुढं. वाद्य वाजवलं की हरिण त्या शिकाराकडे पळत यायचं. आयतं शिकार मिळालं म्हणलं, एक दोन मिनिट थांबा, दोन मिनिट थांबा, एकच मिनिट थांबा, अजिबात गडबड करू नका. काय पाच मिनिटं उशीर होईल कीर्तन तरी आला असलं तर त्याला डिस्टर्ब करू नका. चाललं काय विषय चालला होता? हरिण आलं शिकाऱ्यापाशी. शिकारी आल्यावर शिकाऱ्याने काय केलं? त्याच्या हातात काय होता? बोला, पाठच झालं पाहिजे आजचं प्रवचन. त्याच्या हातात काय होता? भाला. त्याने हरणाला मारला. हरणाला भाला. शेवट मी त्याच्यावरच करायला लागलोय. त्याला अनन्य भाव म्हणतात. आणि ओवी आपण आज घेतली, जो मज होय अनन्य शरण, त्याचे निवारीन मी जन्म मरण. बरोबर आहे का? आता त्याला भाला लागलाय, त्याला कळलंय आता आपलं काही खरं नाही. लगा है घाव, जब तक श्वास हो शरीर में तब तक बीन बजाओ, तब तक बीन बजाओ. अरे जोपर्यंत माझा श्वासात श्वास आहे, देह जावो अथवा, बरोबर आहे का? तिथंच येत आहे का? जोपर्यंत माझा श्वासात शिंग की करो शिंगणी, माझ्या शिंगाची काय कर, बासरी कर. मांस भुजकर खाओ, माझं मांस आहे भाजून खा, पण चमडे में बैठ कर बीन बजाव बीन. परमेश्वर तुझ्या जवळच आहे, वेगळं कुठं जावं लागणार नाही. असा साधा सोपा आशय केवळ म्हैसगावकरांच्या असणाऱ्या प्रेमाने, थोड्या मोठ्यांच्या आशीर्वादाने आणि संतांच्या कृपेने जेवढा मला अभ्यास करून सांगता आला, पण.